नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. या वर्षीचा वारणा सहकारी दूध उत्पादक प्रक्रिया संघाचा पुरस्कार हुन्नूरच्या कपिला मिल्क डेअरीला. चेअरमन आनंद लवटे यांना विशेष पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. मंगळवेढा श्री वारणा सहकारी दूध उत्पादक प्रक्रिया संघ लिमिटेड वारणा नगरचा सन 2024-25 सर्वाधिक गाय दूध म्हैस दूध पुरवठाचा पुरस्कार हुन्नूर, तालुका मंगळवेढा येथील कपिला मिल्क डेअरी प्रायव्हेट लिमिटेडला वारणा दूध प्रक्रियेचे सर्वेसर्वा माजी मंत्री आमदार विनय कोरे सावकार यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक व पुरस्कार चेअरमन आनंद राजाराम लवटे यांना देण्यात आला. वारणा सहकारी दूध उत्पादक प्रक्रिया संघ लिमिटेड, तात्यासाहेब कोरेनगर, वारणा या दूध संघाला जत, कवठे महांकाळ, सांगोला व मंगळवेढा तालुक्यामध्ये कपिला मिल्क डेअरी प्रायव्हेट लिमिटेड हुन्नूर, तालुका मंगळवेढाचे चेअरमन आनंद लवटे यांनी सन 2024 ते 25मध्ये सर्वाधिक गाय दूध पुरवठा व सर्वाधिक म्हैस दूध पुरवठा वारणा दूध संघाला केला व दूध संघाच्या प्रगतीमध्ये त्यांनी मोलाचे योगदान दिल्याबद्दल दूध संघाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये चेअरमन आनंद लवटे यांना प्रशस्तीपत्र व पुरस्कार व रोख रक्कम देऊन गौरविण्यात आले. यावेळी कार्यकारी संचालक सुधीर कामेटकर, संकलन अधिकारी अशोक पाटील, जत दूध संकलन विभाग प्रमुख विजयकुमार गलांडे, मार्गदर्शक दत्ता लवटे यांच्यासह हजारो दूध उत्पादक शेतकरी उपस्थित होते. चेअरमन आनंद लवटे यांनी माहिती देताना सांगितले की कपिला मिल्क डेअरी प्रायव्हेट लिमिटेड हुन्नूरची स्थापना 5 वर्षांपूर्वी केली गेली. हुन्नूरसह रेवेवाडी, मानेवाडी, महमदाबाद, लोणार, पडळकरवाडी हा भाग दुष्काळी गाव म्हणून समजला जातो. या भागातील शेतकऱ्यांना शेतीबरोबर दूध व्यवसाय कसा फायदेशीर आहे याचे महत्त्व सांगून गायी व म्हैस घेण्यास सहकार्य केले. या ग्रामीण भागामध्ये जर्सी गायीमध्ये ABS व HF या प्रजातीच्या गायी नाही आहेत व म्हशीमध्ये मुरा, पंढरपुरी, देशी व प्रजाती असून शेतकऱ्यांना दुधामध्ये चांगले कसे उत्पन्न मिळते, उपयुक्त पोषक आहार कसा जनावरांना द्यावा याबाबत मार्गदर्शनही दिले जाते. हुन्नूरसह परिसरातील दूध उत्पादक शेतकऱ्यामुळे हा विशेष पुरस्कार व सन्मानपत्र मिळाल्याचे कपिला मिल्क डेअरी प्रायव्हेट लिमिटेडचे चेअरमन यांनी सांगितले.